हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणीनं सकाळी तर आपला नाश्ता झाला होता, उपीट बनवलं होतं. त्यानंतर आधी चहाही झाला होता, पोरीने चहा बिस्किटं खाल्ली होती, आपण चहा पिलो होतो. माझ्या पप्पा हे आंघोळ केल्यानंतर सकाळी सकाळचं सकाळी झालं भाऊ बहिणीनं, पण आता वाजत आलेले इथं भरपूर वेळ झाला बरं का, चार वाजल्या. आपल्याला लय उशीर झाला बरं का, आज सण आहे पंचमीचा, तर लय उशीर झालेला आहे भाऊ बहिणीनं डाळ शिजायला टाकायला. तर डाळ शिजायला टाकली आणि बघा इथं मी काय केलं, आपल्याला डाळ शिजली म्हणल्यानंतर डाळ शिजलंच तर म्हणलं वरचं वरचं करून घ्यावं की सूटबडीशेप, कुठं इलायची सूटबडीशेप, परत आणखी कुठं आमटीला सा आमटीचं आमटी करायचं लसूण ही म्हणलं वरचं वरचं आपलं तयारी करून ठेवे. म्हणजे लगेच ती झाली आमटी, आमटीचं गोळं येळवणी काढली की लगेच आपली आमटी टाकायची गॅसवर. भात तर आपण सकाळी करून ठेवलेला आहे भावा बहिणीने, हे तर तुम्हाला माहितीच आहे. मग आता तुम्हाला सांगते, आता एक डाळ शिजली की आमटी टाकायची, आमटी टाकली की लगेच आपल्याला हे करायचं. म्हणून हो काही आपली वरची वरची तयारी चालली डाळ शिजूस तर. तिथं बसल्यात मायरूचं पप्पा कटोळून, काय त्यांनी गाडी फिडी धुतली भावा बहिणीनं सणासुदाची, पूनमताईची गाडी
गाड्या दूध बसलो होतो भाऊ बहिणींनो, झाला उशीर मग काय करता. गाडी जरा पावसात भरली होती, चिखलानं म्हणल्यानंतर तिला वॉश केलेली होती. कॅमेरा नीट धर की दिसा नाही नीट, असं धरायचं. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, गाड्या धुत होतो. माझी गाडी जरा थोडीशी भरली होती, तिला वॉश केलेली होती, पण तरी पण थोडंसं चिखल पाणी चालू होतं म्हणल्यानंतर बोर चालू केलता. मग बोर चालू होता म्हणल्यानंतर घेतली धुवून गाडी मस्त मध्ये.
आपली धुतली, पूनमताईची धुतली,
पूनम ताईची बी धुतली, माझी बी धुतली. परत त्याला तो तुम्हाला सांगतो ते पाणी वॉटर सप्लायचं सुटल्यावर ते पण बरं होतं. आता हिला वज उचलत नाही, उचलायचं नाही म्हणल्यावर परत त्याला येऊ का म्हणले तूच भर. मग मीच भरलं तिथं पाणी जे आली भरून आणलं
परत दवाखान्यात आणलेली भावा बहिणीने जी आगाव नेलेली ती ही होती ब्लँकेट होती भाऊंची, ती पण योगिताताईने धुतली.
ब्लँकेट.
ह्या दोघांनी धुतल्यानंतर पिळून हे वर बंगल्यावर टाकून आलं वाळायला.
हम्म
परत प्यायचं पाणी वॉटर सप्लायचं सुटलं होतं, महिन्यातून सुटलं होतं जणू, तर ती भरलं प्यायला, कारण की महिन्यातलं सुटलं होतं पूनमताई म्हणल्या.
महिन्यातून सुटतं का पर हे,
हा पूनमताई म्हणल्या महिन्यातनं सुटलंय
मग काय त्या वॉटर सप्लायला करायचं, बाकीच्यांनी काय प्यायचं.
वॉटर सप्लाय पाणी महिन्यातून सुटलंय जणू. तर ती पाणी उशीर चाललं होतं, मग प्यायचं पाणी भरलं आपल्याला बी, म्हणजे इथलं पाणी एवढं गोड लागत नाही.
दोन चार दिवसांनी सुटत असेल, महिन्यानं सुटत.
महिन्यातनं सुटलंय महिन्या, मग काय खरं काय खोटं आपल्याला नाही.
त्यांना काय बोर आहे, त्यांना सुटलेलं बी कळतंय का नाही काय नाही.
तर भावा बहिणीनं भरपूर असं पाणी पाणी वेळ चालू होतं, मग बाहेरच लय उशीर गुंडाळत होतो भावा बहिणीनं सगळीच. मग आता मी काय केलं, घरात पा डाळ म्हणजे पाणी आदान ठेवलं. मग योग पूनमताईने मला डाळ नीट करून दिली हरभऱ्याची त्यांनी. मग मी आदान झाल्यानंतर त्यामध्ये डाळ टाकली शिजायला. आता डाळ थोडीफार शिजत आली असेल. घरात भांडी आणलेली योगिताताई भांडी घासलेली मी रॅकला लावली.
बसलो म्हणलं आता निवांत, म्हणलं बसून बसून आपलं हे करायचं. म्हणजे डाळ शिजली की लगेच आपलं पीठ पीठ मळून एका साईडला ठेवून परत एक जण एक जण पोळ्या करायचं आणि एका आमटी फिमटी टाकायची.
ए, चला मेकअप करायला. ए, तिला मेहंदी काढू नको, मेकअप करायचा आता.
परत काय तळा फिळायचं असलं तर आता भाऊ बहिणीनो नागोबा पूजायला जाते ती वारुळाकड. आता पुरींचं चाललं लय पुनम पुनम त्यांनी पडायला घरात नटायचं, लय नटायचं याड पुरींला, तर सकाळपासून नटते त्या.
कैची बाहेर वाजत
<laughs> तरी आता पूनम ताई नटवणार आहे ते त्यांना. तर चला भावा बहिणींनो, मायरूज बाबा बसले तर सणासुदाच्या गाड्या धुतल्या ती बरं झालं होय.
मग काय
सणाला गाड्या धुवाव्या असं भारी असतंय सणाने गाड्या धुतल्यानंतर. तर चला डाळ शिजायला कुठपर्यंत आली शिजत बघू.
कसं आहे भाऊ बहिणीनो, गंजी चढत नाही, चिकून राहिला गंजी चढतो वाहनाला म्हणल्यानंतर आपलं धुवून लावून आपली हाय लक्ष्मी आपल्याला म्हणल्यावर आपली चकाचक मध्ये ठेवायची.
आणि बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं काय होतं की एक कमेंट आली होती की पिंकीनं पण आज का नाही आंघोळ केली. भावा बहिणीनं आंघोळ केली नाही, सगळ्यात आधी झोपेतनं उठल्या अशी आंघोळीला मीच गेली आहे. होय, हाकलून लावल्यावर लावते तुम्हाला आंघोळीला.
मॅच घेत मॅच पाणी गरम केलं,
यांनी गिजर चालू केला होता आणि मग मी उठ उठून उठून बसली तेव्हा म्हणलं आंघोळ करायची का, जा आंघोळ केलं. हा गरम का नटायचं की. अगं शिवणाचं यांचं नटायचं चाललंय, मम्मी नटावते आता त्यांना.
तुम्ही नटला का?
तर भावा बहिणीनं मायरू पण आपली शिवण्या नटायला ह्याच्यात चाललेली आहे त्या. तर मी आंघोळ केली, सकाळीच आंघोळ केली सगळ्याच्या आधी. हो का, परत आंघोळ केल्यानंतर दुपारी बसल्यावर हो का मी नखपालीस लावली आणि ह्यांना पण लावली. म्हणलं आपण नटायचं बाया माणसानी आणि गड्या माणसाला काय तसं ठेवायचं. <laughs> नखपालीस लावली भावा बहिणी, दुसरं काय नटवायचं आता,
पिंकीला लावली नखपाली सुकून
ए, जरा मामीला करू लाग.
नखपालीशी मेहंदी, तरी मेहंदी काढली नाही वय.
पिया, पीठ पीठ मळू लाग.
नाही, मेहंदी काढली.
तर गडबड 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 आता भावा बहिणीनं लय घाणा करायचा आपल्याला मोठा. तर चला डाळ कुठवर शिजत आली बघू पुन्हा ताईचं काय चाललंय.
पुरीला नका की.
पुरीला नटवायचं
ह्याला झाकायचं की म्हणजे शिजली असती. कुकरला लावायची नाही, कुकरला नाही लावायची.
आताच काढलंय. वॉटर सप्लायचं पाणी आहे, वॉटर सप्लायचं शिजावं म्हणून ठेवले.
हा चांगलं आहे का?
हम्म दाखवलंच होतं त्याच्यावर.
कुकरला लावली असती तर शिजली असती पटकन.
नटकी तू पण
पिया पिया नटा नटा. पियांचा अभ्यास चालला होता भरपूर असा भावा बहिणीनो, दहावीचा अभ्यास असतो. त्यांना काही कोणी काही काम सांगितलं नाही काय नाही, कारण आपले त्यांचा अभ्यास भरपूर वेळ चालू होता.
वय की मग
अभ्यासही करावा लागतो होय, प्रगती करायची म्हणल्यावर शिक्षण शिकलं पाहिजे.
हो.
तर मग आपले डाळ शिजाई टाकली, एका साईडला भात शिजवून ठेवलाय. आता ते मी केलेलं आहे ती बारीक करते.
पिया, चहा कर बाबाला.
हो का, लगेच होत नाही बारीक, म्हणून मी काय करणार आहे माहिती का, यात थोडीशी शक्कर डालने वाली हूँ. यामध्ये साखर टाकली का ना हो का ह्यात सुटबडी शॉपमध्ये, आणि थोडी विलायची आहे त्यात, विलायचीचा स्वाद यावा म्हणून विलायची पण भरपूर भारी असते भावा बहिणी.
बिस्किट नाही का?
बिस्कुट कोणाला खायचं आहे
पप्पाला द्यायचं.
बिस्किट? सकाळी चहा भरपूर सगळ्यांनी खाऊन टाकले ते बिस्किट.
कॅमेरा इथं ठेवते आता, कुठं बी ठेवणार कॅमेरा. मोबाईल कुठं ठेवलाय? मिक्सरवर भा ही आहे आणि त्याच्यावर कागद आहे, कागदात भांड्यात कागद आहे आणि त्याच्यावर ठेवलाय मोबाईल स्टँड असून. तर बघा ही साखर आहे, त्यात साखर का टाकायची, बारीक होतं लगेच. मस्त विलायची ती असं चिंबाक चिंबाक आहे ना सुटबडी शेप म्हणून बारीक व्हायची नाही म्हणून बघा साखर टाकली आहे.
मी त्यांच्यासाठी आणली होती.
घेते परत हातात. इथं जोडलेला आहे बघा मिक्सर, बघा इथं ठेवलेला मोबाईल आता इथं. हुशार आहे का ना मी तात्पुरतं काय बी करायला. आ जाम आहे टोपान धरा, जाम आहे टोपान जाम.
अजून पुरणपोळीचा चाललाय सरागत आपला.
पोळ बारीक होते का आता लगेच?
झालं की बघ.
कसा आवाज मारते, बुम झालं पावडर. साखर टाकली का ना थोडी त्यात लगेच बारीक होत ते.
मग आणखी साखरेचा डबा द्या.
एकच मिनिट हा.
कशाला?
चहा करायचा तुम्हाला.
बर.
तुम्हाला पाहिजे का? तुम्हाला.
हो का पावडर झाली का ना अशी थोडीशी साखर टाकल्यानंतर लगेच पावडर होते सूट बडीशेपची. आणि सूट बडीशेप नुसती असली का ना भावा बहिणी थोडा वेळ
अपूर्वाचं चाललाय चहा करायचं
तर ही झालं आता विलायचीचं हे काम.
किचनवर.
आता लसूण पिसून सुद्धा आमटीची तयारी करते.
बर.
अहो, हे लसूण तिकडं कोथमीर तर काढून ठेवलेली आहे, खोबरं फिबरं.
कुठं ठेवली मला काय माहित आता, सकाळी दिसत ना मी.
काय काय
बघू पोरींचं कसं नटवायचं चाललंय.
पोरींना नटावते पूनम ताई. तर भाऊ बहिणीनं चालू आहे आता पुरणपोळीचं ते म्हणजे कसं आहे, डाळ शिजवून परत पुरण करून ते परत त्याला समज करायचं व्यवस्थित. स्वयंपाक स्वयंपाकाला तर टायमिंगच होणार आहे.
मायरू कुठं आहे वा? मायरू
मायरो काय माहित बर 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 बर
पोरगी इतकी त्याला कशाला बाथरूम मध्ये घसरून घसरून पडायची, तिला लय काम असतं या जायचा बाथरूम मध्ये.
घसरून पडचेल. हात पाय धुयाचे पडते वॉशिंग बेशिंग मध्ये होय.
हो हात पाय धुवायला लागली कशी, हात तर पुसतोय का तुझा ग, सगळं खालीच पाणी, मग कशी घसरून पडते ती. चल चल.
तर चाललंय मित्रांनो यांचं उरकायचं आता.
जा जा आपुकड, बस झालं तेवढं, जा परत बाई धुती मी.
परत त्याला तिथनं पुढं नटा फटा हे कसं आहे आता हे सकाळपासून काम चालू आहे ते म्हणल्यानंतर मित्रांनो.
चाललंय काम.
होय की मग
मी बसू
बसा.
लय पुढची ही आहे भाऊ बहिणी, असं आराम भेटतोय आता.
चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
म्हणजे पहिले वागं बाई, वागं.